कळसुबाईवरून येऊन आम्ही निघालो डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जायला, कारण भंडारदराला जाणार होतो पण कॅन्सल केलं, जास्त टाईम होईल घरी जायला. तेव्हा आम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जाणार होतो आता. तर बघा रोडचा मस्त आनंद घ्या. पूर्ण दोन्ही साईडला डोंगर आहेत, तुम्ही बघू शकता तसे. आणि इथून त्र्यंबकेश्वर कळसुबाईच्या इथून सिक्स्टी फाय किलोमीटर आहे काहीतरी. तर आता आपण त्र्यंबक म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये आलोय आणि इथे ट्रॅफिक होती.
गर्दी बघितली.
ट्रॅफिकमधून पटापट बाईक काढली. बाईक असली ना काय टेन्शन नाही, नाहीतर फोर व्हीलर असली तर लाईनीत उभं राहावं लागतं पाठी. मी भावाची बाईक काढून दिली, नंतर आपली बाईक टाकली आणि सीधा निघालो आतमध्ये मंदिराकडे.
मंदिर सीधा ना मंदिराकडे जायचं.
इथून मंदिराकडे जायला रस्ता आहे. थोडंसं विचारलं त्यांना, ते बोलले सीधा रस्ता आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय त्र्यंबकेश्वर मंदिरच्या इकडे. हा रोड जातो तिकडे मंदिराकडे. मी पण पहिल्यांदा आलोय, एवढं काय माहीत नाही. चला बघूया.
दोन मिनटं पुढं आलो आणि हे बघा काय बनवलं आहे, एक नंबर हॉटेल आहे की काय माहीत नाही, पण दिसायला एक नंबर होतं. आणि इथे तिथे समोर रस्ता आहे मंदिराकडे जायला.
तिथेच काय पार्किंगचे
त्या ताई आपल्याला बोलत होत्या की गाडी इथे लावा पार्किंगला, आतमध्ये जागा नाही. तर आपण गाडी तिथे आतमध्ये लावली.
ठेवायची इथं.
ठेवा बॅग पण ठेवा.
हे बघा, इथे गाडी पार्किंग केली आपण. आम्ही गाडी वगैरे पार्किंग करून डायरेक्ट त्र्यंबकेश्वर मंदिरापासून तीनशे मीटर दूर असलेल्या कुंडामध्ये आलो इथे आणि तिथे थोडे पाय वगैरे धुतले आणि मंदिराचं तिथे साईडला मंदिर आहे, तिथे दर्शन केलं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती जुने असतील हे.
जा.
दर्शन वगैरे करून डायरेक्ट मंदिराच्या इथे गेलो, पण आम्हाला काही दर्शन भेटलं नाही. भरपूर गर्दी होती, आम्ही लेट झालेलो. तेव्हा फोटो वगैरे काढलो, बाहेरूनच फोटो वगैरे काढले आणि निघालो घरी जायला, कारण जास्त टाईम झालेला.
तर मित्रांनो, आता आपण त्र्यंबकेश्वरून आलोय आणि आता थोडंसंच घर द- लांब आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि व्हिडिओ आवडत असते तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ.